नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कल्याणमध्ये एम डी ड्रग्ज सापडल्याची घटना सुरूच आहे. आता कल्याणच्या डी सी बी स्क्वॉडने बावीस लाखांचे एम डी ड्रग्ज जप्त करीत या प्रकरणात मोहम्मद कैफ शेख आणि फरीद शेख या दोन तरुणांना अटक केली आहे. यांनी हे drugs कोणाकडून आणले होते, यांचे ग्राहक कोण आहेत, याचा तपास बाजारपेठ पोलीस आणि डी सी बी स्क्वॉडने संयुक्तरित्या करणार आहेत. कल्याण dombivli D C P Atul Zende यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणच्या डी सी बी स्क्वॉडने आणि पोलीस ठाण्याची टीम यांनी एक अंमली पदार्थ विरोधात मोठी मोहीम सुरू केली आहे. काही दिवसांपूर्वी dombivli त हाय प्रोफाईल सोसायटीत दोन वेगवेगळ्या घटनेत जवळपास चार कोटी चोवीस लाखांचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या प्रकरणात एका परदेशी नागरिकासह पाच जणांना अटक केली होती. अशाच प्रकारे कल्याण dombivli गेल्या सात महिन्यापासून डी सी पी अतुल झेंडे यांच्या नेतृत्वात मोठी कारवाई करण्यात आली. अनेक जणांना अटक करण्यात आली. तर दुसरीकडे कल्याण पश्चिमेतील खडकपाडा पोलीस ठाण्याच्या योगीधाम अमृतधाम सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रवी गवळी नावाच्या एका तीस वर्षीय तरुणाकडे पंचवीस हजार रुपयांचे किमतीचे गांजा पोलिसांनी हस्तगत केले होते. रवी गवळी याने हा गांजा कोणाला विकण्यासाठी आणला होता याचा तपास खडकपाडा पोलीस करीत आहेत.
मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री झेंडे सर यांनी एक पथक तयार केलं होतं, अंमली पदार्थ विरोधी पथक. त्याच्यामध्ये ए पी आय गायकवाड आणि अंमलदार त्यांच्यासोबत काम करत होते. त्यांना माहिती मिळाली होती की खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही संशयितरित्या गांजाची विक्री होत आहे, बागडे त्यांच्याजवळ मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाला हटकला असता रवी शिवाजी गवळी नावाच्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक किलो एकशे वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचाही खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तपास चालू आहे.
हा गवळी कोण आहे सर?
गवळी हा या गुन्ह्यातला आरोपी आहे.
आज काय त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत?
याच्यावर मागचे खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे, परंतु या संदर्भातले गुन्हे नसून दुसरे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी अंमली पदार्थ विरुद्ध कारवाईचा पथक तयार केलं होतं. त्याच्यासाठी ए पी आय गायकवाड आणि त्यांची टीम कार्यरत होती. त्यांना माहिती मिळाल्या अनुषंगाने बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन संशयित इसम येणार आहे अशी त्यांना बातमी मिळाली होती. त्यांनी त्याचा सापळा लावला होता आणि त्यांना संशयावरनं ताब्यात घेतले असता त्या दोन इसमांकडे जवळपास बावीस लाख रुपये किमतीचे एम डी हे अंमली पदार्थ मिळून आलेला होता. त्यासोबत त्यांच्याकडे मोबाईल, त्यांची मोटरसायकल आणि कॅश असा एकूण तेवीस लाख बत्तीस हजाराचा ऐवज ताब्यात घेतलेला आहे. रीतसर त्याचा पंचनामा करून बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले होते. एकवीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. यांचा इतर साथीदार कोण आहे त्याचाही आम्ही तपास करीत आहोत. बाजारपेठ पोलीस स्टेशननी ह्या मोठ्या प्रमाणात हे रॅकेट आणि पथकांनी मोठं रॅकेट हे उघड केलेलं आहे. आरोपी हे दोन आहे, एक कोनगावचा आहे आणि एक कल्याण पश्चिमेचाच आहे. मोहम्मद कैफ मनसूर शेख एकाचं नाव आहे, दुसरा फरदीन आसिफ शेख, हे दोन आरोपी त्याच्यात अटक करण्यात आलेले. त्याबाबत तपास चालू आहे आता आमचा. त्याचे साथीदार कोण आहे त्यांचाही आमचा तपास चालू आहे. त्यांनी हा मुद्देमाल कुठून आणलेला आहे त्याबाबत पोलीस तपास करीत आहोत.
या आधीचे काय गुन्हे आहेत का त्यांच्यावर?
सध्या तरी आम्हाला तसे आढळून आले नाही आहे, पण तरी आम्ही तपास करीत आहोत.